आमदार Sanjay Kenekar यांनी नाराजांची समजूत काढण्याचा प्रयत्न केलाय. अतुल सावे आणि भागवत कराड यांनी प्रभाग क्रमांक दोन मधनं प्रशांत भदाणे पाटील यांना नाकारलं असं समर्थकांनी आरोप केलाय. आणि यावेळेला अन्नत्याग आंदोलनामुळे भोळ आलेल्या आंदोलक भदाणे यांना आमदार केणेकरांनी स्वतःच्या गाडीतनं उपचारासाठी सुद्धा नेलं. एकीकडे Sanjay Kenekar यांनी स्वतः नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केलाय.
माझ्या माझ्या सर्व कार्यकर्त्यांना एकाच वेळेस पक्ष संधी देऊ शकत नाही आणि त्याच्यामुळं त्यांचा संताप होणं अनावर आहे आणि मी त्यांची समजूत पूर्णपणे काढू शकतो. निश्चितपणे त्या कार्यकर्त्याला कुठं कुठं बसवायचं, सरकार आहे, हा, सरकार आहे, सरकार सरकार आहे, त्यामुळे सरकार असताना कार्यकर्त्याच्या कार्यकर्त्याला त्याच्या त्याच्या पोझिशन मध्ये या सरकारमध्ये बसवण्याचं काम मी करणार आहे. निश्चितपणे कार्यकर्त्याची समजूत काढू. कार्यकर्त्याचा ओघ मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पार्टीकडे आहे आणि निश्चितपणे सगळ्यांना एकाच वेळी संधी देणं अशक्य आहे आणि त्यामुळे
पण ते ते सी सी फॉर्म मागतायत, सी फॉर्म द्या म्हणतायत, सी फॉर्म द्या म्हणतायत.
आमचा नेता आमचा नेता Sanjay Kenekar भाऊ आहे म्हणून आम्हाला गावाला भाऊ भाऊ नाही भाऊ, तुम्ही आमचा नेता आहे म्हणून आम्हाला.
याचा अस्तित्वच नाही वार्डामध्ये, त्याला तिकीट कसं काय दिलं गेलं भाऊ? ज्याचं अस्तित्वच नाही वार्डामध्ये त्याला तिकीट.
धन्यवाद. मी मी समजवतो.